भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार मार्गदर्शन. पाकिस्तानातले दहशतवादी अड्डे आणि ISI सारख्यांचं सहकार्य याबाबत पाकनं ठोस खात्रीशीर उपाय करावेत, भाजपा कार्यकारिणी ठराव. भारताच्या पाकिस्तानमधल्या कथित हस्तक्षेपाबाबतचे दस्तावेज पाकिस्ताननं संयुक्त राष्ट्रसंघाचे नवे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांना सादर केले. बंगळुरू इथं आजपासून 14व्या प्रवासी भारतीय संमेलनाला प्रारंभ. देशाच्या परिवर्तन प्रक्रियेतली तरुणांची भूमिका ही यंदाची संकल्पना. अमेरिकेत फ्लोरिडातल्या विमानतळावर इराकी बंदूकधाऱ्यानं केलेल्या गोळीबारात 5 जणांचा मृत्यू, 8 जखमी. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतरही सत्ताधारी समाजवादी पक्षामधला तणाव कायम. सायकल या निवडणूक चिन्हासाठी अखिलेश यादव निवडणूक आयोगाकडे धाव घेण्याची शक्यता. सांगली जिल्ह्यात शाळकरी मुलीवर झालेल्या बलात्कार आणि खून प्रकरणी 4 संशयित पोलिसांच्या ताब्यात. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर अंमलबजावणी संचालनालयाचा छापा. नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव तालुक्यात शेतकऱ्यांच्या कामामध्ये 1,74,000चा अपहार, 3 अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सिम्बॉयसिस विद्यापीठाचं नागपुरात भूमिपूजन. व्यवस्थापन, विधी, फॅशन, टेक्स्टाईलसह अनेक अभ्यासक्रम शिकवले जाणार. पहिल्या शैक्षणिक सत्राची सुरुवात पुढच्या वर्षी. नाशिक जिल्ह्यात सटाणा इथं 4 दिवसीय कृषी प्रदर्शन सुरू. राज्यातल्या 5 कृषी विद्यापीठातल्या 11 संशोधक, शास्त्रज्ञ आणि प्राध्यापकांचा ॲग्रिकल्चर आयडॉल पुरस्कारानं सन्मान. दिल्लीत आजपासून जागतिक पुस्तक प्रदर्शन. महिलांनी महिलांसाठी केलेलं लिखाण प्रदर्शनातलं मुख्य आकर्षण. 800 भारतीय प्रकाशकांसह सुमारे 20 देशांचे प्रतिनिधी होणार सहभागी. सोलापूर जिल्ह्यात सावळेश्वरजवळ झालेल्या ट्रक आणि मोटर अपघातात 4 जण ठार. इंग्लंड विरुद्धच्या T20 आणि एकदिवसीय सामन्यांसाठी कर्णधारपदी विराट कोहली, युवराज सिंगचं संघात पुनरागमन. काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात जोरदार बर्फवृष्टी. राज्यात अहमदनगरमध्ये पारा 5.9 सेल्सिअसवर.